नमस्कार, राम राम मंडळी, कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त. तर मी आता चाललेलं आहे आमच्या गाईला पाणी पाजण्यासाठी. खूप लांब आणली होती रानात बांधायला वैरण खाण्यासाठी. तर मित्रांनो, काही लोक असं म्हणतात की जनावर म्हणजे दूध उत्पन्न करणाऱ्यांना खूप मस्ती असते, म्हणजे दुधात पाणीच घालतात, असंच करतात, तसंच करतात. तुम्हाला दाखवतो आता मी गवताला जाणार आहे तिथलीच. तर मित्रांनो, आज होती गुरु नानकांची जयंती, त्यानिमित्त शाळा सुटली होती. दोन्ही पोरी आलत्या गावात गवत काढायला. तर बघू शकता तुम्ही किती गवत काढत आहे दोघीजण.
कुसाळ्या घुसतेत बघ चड्डीत ना.
मी पण काढत आहे. तर खूप म्हणजे आता ही आहे मोठं डोंगराच्या खाली आम्ही आलो आहे.
मग
डोंगरात खूप गवत होतं, काढलं म्हणलं सगळं बांधाचं गवत झालं.
काय करत्या डोंगराला?
वैरणीचं किती तापट चाललं हे आम्हालाच माहीत आहे. शेतकऱ्यांना दूध खाणं सोपं असतं बसून. 60 रुपये दूध असेल तर 40 रुपये, 30 रुपये पाणीच मिसळतात, ह्यामुळेच करतात, त्यामुळेच करतात, सगळं ऐकून घ्यावं लागते.
डोंगर नाही, शेत तलाव आहे ग. पाणी दे मला.
पाकिटाचं दुधातलं ते शाई लोणी काढलेलं महिना महिना पॅकिंग केलेलं दूध तुम्हाला चांगलं लागतं, पण आम्ही मेहनत करून इतकं कष्ट करून जे हे करतो ते दूध तुम्हाला नको वाटतं.
मीच म्हणलं की डोंगर नाही शेताला आहे, पाणी दे मला. ते बिस्किट संपवा की ग. डोंगर.
तर आता मी जाणार आहे घरला. काढलेलं आहे गवत गटरीभर. आता तुम्ही म्हणणार मगाशी साडी होती, ही साडी काय झालं.
आजाला फोन लावूया का गवत न्यायला या म्हणून आले असले तर गावात ना.
येण्यापूर्वी मी साडी बदलली, पाणी भरत होते आणि पाण्यात भिजल्यामुळे मला साडी बदलावं लागलं.
का अगोदर ही नेऊन वर ठेवूया.
तेवढं लक्ष देऊ नका, मी जे बोलते त्याच्याकडे लक्ष देऊन.
अजून जरा काढून वर ठेवूया.
जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, पण कमेंट करा एक चांगलीशी, कारण शेतकरी अगोदरच खचलाय, डगमगलाय, जळ त्याचं पूर्ण आयुष्य काय झालं, शेतकऱ्यांची व्यथा काय चालू आहे तुम्हाला माहीतच आहे.
इथलं एवढं तर का एवढं काढतं, इथलं नाही तर खाल्लं. मग आजाला फोन करूया. काय बस ना. गवत कशात बसवा लागल्यास?
आता एवढ्या मोठ्या डोंगरावरनं मी गवत उचलून वर नेणार आहे.
तुझं शेताला छोटा.
गवताचा बिंडा कसं न्यायचं काय तुम्ही बघू शकता. इथं या दोघी खेळतात आणि मी गवत काढल्याच काढल्याच दोन गटर वापस काढल्या.
खाली जाऊ नका कुसाळ्यात.
आता इथं वर उचलून ठेवलेलं आहे. आता मी नेणार आहे गवत.
काय काय कशाला?
बघू शकता, खूप अवघड असतं दूध उत्पन्न करणे, शेती करणे, त्यांना रोज त्यांना धुणे, त्यांचं दूध काढणे, त्यांच्यासाठी पोटाचं बघणे, भरडं पाणी खूप अवघड असतं.
दगडी पाला चेचून लाव. बघ इथं ते दीदीला माहित आहे बघ, झाड दाखवलं दगडी पालाचं. हा, त्याची पानं, त्याची पानं चेचून घाल पाय.
फक्त असं म्हणलं की झालं नाही ना, दूध काढा, दूध घेणे आणि <laughs> पिणे एवढं सोपं असतं ना, तेवढं खूप अवघड असतं.
या येणार असलं तर.
साधं शेळी जरी पाळायचं म्हणलं त्याचं किमान वर्षाचा खर्च 2 ते 3 हजार रुपये सहज येतं. पण ह्यांना काय.